तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
नरवीर तानाजी मालुसरे चौक येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात. निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटना संलग्न यांच्या वतीनं आयोजन. निपाणीतील ऐतिहासिक अशा नरवीर तानाजी मालुसरे चौक येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. निपाणी येथील शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटना संलग्न राष्ट्रीय टॅक्सी ट्रान्सपोर्ट फेडरेशन तसेच नरवीर तानाजी चौक गणेशोत्सव नवरात्र उत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. प्रास्ताविक रशीद शेख यांनी केलं. नरवीर तानाजी चौक येथील समाजसेवक व रत्नशास्त्री AH मोतीवाला यांच्या शुभहस्ते झेंडावंदन करण्यात आलं. भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन रिक्षा संघटनेचे सभासद मेजर काशीनाथ कंग्राळकर यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. कंग्राळकर हे 1971च्या भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये सहभागी होते. संघटनेचे संचालक विजय कांबळे यांनी देशभक्तीपर गीत गाऊन सर्वांना उल्हासित केलं. कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांचे स्वागत आणि सत्कार संघटनेचे अध्यक्ष गजानन खापे यांनी केलं. आभार उपाध्यक्ष प्रवीण झळके यांनी मानले. यावेळी सेक्रेटरी दीपक जोतावर, दिलीप साळुंके, समाजसेवक नंदकुमार कांबळे, शेखर वांद्रे, सुयोग कोठारी, सौरभ केसरकर यांच्यासह संघटनेचे सर्व संचालक, सभासद व नरवीर तानाजी चौकातील नागरिक उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.